निर्णयात्मक कार्यवाही करावी अशी या औचित्य मुद्द्यावरून शासनाकडे विनंती करीत आहे.
श्रीमती रजनी रजनाताई जाधव.
अध्यक्ष महोदय, मी अतिशय गंभीर आणि तातडीच्या मुद्द्यावर औचित्याचा मुद्दा सभागृहात या ठिकाणी उपस्थित करते आहे. अध्यक्ष महोदय, सप्टेंबर दोन हजार पंचवीसमधील मुसळधार अतिवृष्टीने कन्नड सोयगाव तालुक्यातील पिके, माती आणि उपजीविका उद्ध्वस्त केली. नद्या, नाले, पाझर तलाव वर्षानुवर्ष गाळाने भरल्यामुळे पाण्याची वहन क्षमता कमी झाली आणि पावसाचे थेट पाणी शेतात गेल्याने मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान झाले. या परिस्थितीचे खरे मूळ कारण म्हणजे जलस्रोत व्यवस्थापनातील दुर्लक्ष, खोलीकरण न झाल्यामुळे ओसरणारे पाणी आणि बदलणाऱ्या नद्यांचे पात्र हे शेतकऱ्यां शेतकऱ्यांसाठी संकटाचे प्रमुख कारण ठरले आहे. म्हणूनच मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे सरकारकडे ठोस मागण्या करते. कन्नड सोयगाव तालुक्यातील सर्व जलस्रोताचे वैज्ञानिक सर्वेक्षण करून तात्काळ खोलीकरण करावे. पूरग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाई द्यावी आणि जमीन खरडलेल्या शेतांचे पुनर्सर्वेक्षण करून पुनर्बांधणीसाठी निधी द्यावा. प्रत्येक धरण, तलाव, नदी नाल्यांचा जी एस नकाशा तयार करून दरवर्षी गाळ पाणी पातळीची तपासणी करावी. पावसाळ्यापूर्वी अनिवार्य खोलीकरण मोहीम राबवावी, एवढी मी आपल्यास विनंती करते. धन्यवाद.
श्री चरण सिंग ठाकूर.
अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्याद्वारे आपलं आपल्यामार्फत शासनास विनंती करतो की हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस करता नागपूर जिल्ह्यात एन सी सी एफ मार्फत सोयाबीन खरेदीची प्रक्रिया राबवण्यात येत आहे. सदर प्रक्रियेसाठी शासनाने नागपूर जिल्ह्याची सोयाबीन उत्पादकता केवळ प्रति क्विंटल साडेसात क्विंटल पन्नास किलो इतकी निश्चित केली आहे, परंतु ही उत्पादकता वास्तव परिस्थितीशी विसंगत असून अत्यंत कमी आहे. नागपूर जिल्ह्यातील विशेषतः नरखेड व काटोल तालुक्यातील सोयाबीन पिकाचा पेरा मोठ्या प्रमाणात होत असून प्रत्यक्ष उत्पादनही उल्लेखनीयरित्या जास्त आहे. त्यामुळे कमी उत्पादकतेच्या आधारावर खरेदी झाल्यास शेतकरी बांधवांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे आणि या संबंधात वखारी व दिदार संस्थेकडून तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. नागपूर जिल्ह्याच्या शेजारीच अमरावती, वर्धा, भंडारा या जिल्ह्यामध्ये प्रत्यक्ष पेरीची परिस्थिती सारखीच असूनही अमरावती जिल्ह्याला सतरा क्विंटल आणि वर्धा जिल्ह्याला पंधरा क्विंटल आणि भंडारा जिल्ह्याला दहा क्विंटल अशा प्रकारची ही जी निश्चिती केलेली आहे. त्याकरता माझी विनंती आहे की शेतकऱ्याच्या हिताला बाधा असणारा निर्णय नरखेड आणि काटोल तालुक्याकरता प्रत्यक्ष उत्पादन हे सरा.